आई म्हणाले ऐसा नाही का सर, काय करायचं?
सोंग, वाव. आता हे काय सुकवला जाईल. ही छोटी छोटी जांभळाची साईज आहे. हे जांभळ आहेत जे की करवंदा एवढे आहेत. वाव. वरती एक छोटंसं घर आहे आणि हे हॉटेल आहे. आग नाही लावली आयुष्यात तू. अरे नाही, व्हिडिओ चालू झाला. हॅलो, खूप दिवसांनी मी एक ट्रेकिंग व्हिडिओ करते आणि हा चेकलिस्टचा पार्ट आहे. खूप दिवसांची इच्छा होती की या ट्रेकला यावं. सो मी पोहोचले खरं बेस कॅम्पला आणि आता लवकरच trek चालू होईल. So stay tune. हे आहे खेड्यातलं सुंदर आयुष्य. हॅलो गाईज, बघा मागे अशा पद्धतीने trek सुरू झालेला आहे. निखिल सर थोडा वेळ पुढे जातील, थोड्या वेळाने सगळ्यात मागे. इथे माकडं पण आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही थोडंसं वर आलेलो आहोत, पण थकलो खूप आहे आणि डोंगर जरा अंगावर येतो, म्हणजे सगळेच रेस्ट करतोय. Hi Amya, hi Arjun, hi Nikhil. थोडी रेस्ट करून आम्ही पुन्हा चालायला सुरुवात करणार आहोत. So stay tune. मस्तपैकी लिंबू सरबत बनतंय. आम्ही ऑलमोस्ट किती हाफ वे आलोय का सर आपण?
अजून खूप बाकी.
अजून खूप बाकी का? ओ नो, थकलो आम्ही सर. आमच्या बॅग्स कोणीतरी उचला राव. हे सर तर केवढे थकलेत बघा सर, इकडे जरा चेहरे नका लपवू, दाखवा तुमचा चेहरा. इथे थोडंसं वर पोचलो आहे आणि एक छान हॉटेल आहे. हॉटेलचं नाव आहे कळसुबाई आणि इथून आम्ही आता वर चालायला पुन्हा सुरू करणार आहे. थकलो राव. काय यार, किती उंच आहे ते, एवढ्या उंचावर घेऊन येता राव तुम्ही. चला.
सामान वर खाली करायला सुंदर पद्धत केली आहे, ज्यांनी बैल दमणार नाही आणि सामानही सोप्या पद्धतीने वर खाली करता येईल. अजून आता आम्ही इथपर्यंत पोचलो आहे आणि इतकं वर जाणार आहोत, मग तिथून पुढे वरती मंदिर. एवढा आमचा प्रवास अजून बाकी आहे. बघू किती वेळ लागतो पोहोचायला. हिरडा आहे आणि हा आता सुकायला ठेवला आहे. 280 रुपये किलोनी हा इथे विकला जातो. सो आपल्या इथे आला त्याची किंमत अजून जास्त वाढते. त्यानंतर तो हिरडा असा होतो. सो आधी आपण पाहिला हिरवागार फळ रूपात आणि हा आता कोरडा झालेला वाळत टाकल्यानंतरचा आहे म्हणता येईल. त्या तिथे गावात आम्ही गाडी लावली आहे. वा.
अरे सोन्या, ते लय हरामी कोंबडे ते. हा ना बाळा.
आव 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 आव.
अरे हा.
येत नाही राव जवळ, येणार रे.
नाही नाही.
आव आव आव.
तू जरा दाण्याने टाक ना जरा चांगले.
आता कुठे जाणे, संपले जाणे. आव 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 आव
बस ग, ते त्यांना ते खायचे.
आव. ते येत नाही जवळ राव. आम्ही आता एवढे वर आलेलो आहोत आणि हे आहे 1360 मीटरवरती आलो आहे फायनली. थकलोय खूप, पण अजून एवढी वर जायचं आहे. हॅलो गाईज, मागे बघा. एवढा छान सुंदर निसर्ग असताना माणूस तिथे येऊन हा अशा पद्धतीने कचरा करतो आणि मग निसर्गाची हानी होते. कृपया अशा माणसांनी इथे येऊ नका की ज्यांना ऐशो आराम हवा आहे आणि nature ची मजा नाही घ्यायची आहे. हे सगळं बघून फारच वाईट वाटतंय एवढ्या सुंदर निसर्गाच्या ठिकाणी आल्यानंतर. आणि हे कसे रस्ते, हे असे असे असे, त्याचे रस्ते कसे होते, असे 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 सरळ सरळ सरळ, तर अंगावर यायचीच नाही. काय करा अजून असं नको, आम्ही दमलो राव, कोणी येऊ नका कळसुबाईला. हिंमत असेल तर आधी 4 trek करून या. म्हणून हा महाराष्ट्रातला highestpik आहे, आज कळतंय ते.
आलो आपण आता. ओके, 1400.
अजून परत बाकी.
ओके, वाव, एवढं वर आलो आहे, अजून एवढं वर जायचं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही वर चढलो आहोत आणि उद्या आम्ही सकाळी तिकडे वर जाणार आहे आणि आज रात्र आम्ही इथे काढणार आहे टेंटमध्ये. तसा फार काय म्हणता येईल, थकवा देणारा trek आहे. आणि कळसुबाई कळसुबाई उगाच महाराष्ट्राचा मोठा किंवा सगळ्यात उंच शिखर नाही म्हणत. आणि खरंच खूपच थकलो आहे आम्ही सगळे आणि वरती खूप जास्त थंडी आहे, हवा पण खूप सुटलेली आहे. आता आम्ही आमच्या जेवणाची वाट बघतो इथे. खालून ज्यांना आम्ही जेवणासाठी सांगितलं आहे ते घेऊन येतीलच आणि बघू आमचं उद्या सकाळी कळेलच, पुढचे अपडेट मिळतील. सो तोवर स्टे ट्यून. टिंग टिंग. हे आम्ही वर पोचल्यानंतर साधारण 6:45च्या दरम्यानचे सूर्यास्ताचे दृश्य आहेत. अशा तऱ्हेने आपण तंबू लावतोय. पेटवा रे पेटवा, थंडी वाजते राव. थंडी इथे खूप सारी आणि जेवणाची वाट बघतोय, जेवण कधी येईल राव. जेवण आलेलं आहे. अशा पद्धतीने काका जेवण घेऊन आले आहे.
हे आमचे काका काका
वाव,
म्हणजे
तो आनंद काय आणि हा आनंद काय, याला आज महत्व आहे तुमचा.
मस्त एकदम
हा,
वा,
एकदम साधं असतं.
अंडा भुर्जी, अंडा करी,
जसे का बुवा एक लाईनीत, हां हां, 2 नंबर 3 नंबर, हा
हा, चला पाहुणे, चला बसा जेवायला.
मस्त सुंदर
तुमचं मस्त. हा,
तुला हे घे ना
जेवण आहे.
हो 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 हो, बोला.
लसूण रस्सा.
तुम्ही येऊ शकता यांच्याकडे आणि ऑर्डर द्यायची, वरपर्यंत जेवण येतं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे जेवण मिळतात.
खाडे काका,
सखाराम खाडे.
सखाराम खाडे,
खाडे.
खाडे खाडे.
खाडे खाडे.
हां, सखाराम खाडे म्हणून आहेत, त्यांच्याकडे तुम्ही येऊ शकता.
हा.
Thank you.
हो.
बर.
वर जेवढं डोळ्यांनी दिसतं तेवढं. सो आम्ही आता टेंटमध्ये झोपलो आहोत. बाहेर खूप सारी थंडी आहे. जेवण झाले आमचे आणि आता आम्ही झोपतोय. चलो, गुड नाईट गाईज.
आत्ता वाजलेत पहाटेचे 4:30. आम्ही एक 5 मिनिटात वरती चढायला सुरुवात करतोच आहे. बघू आता आम्हाला ज्या गोष्टीसाठी आम्ही वर आलो आहोत ते किती सक्सेसफुली मिळतं. So stay tune. अशा तऱ्हेने आम्ही चढायला सुरुवात केली आहे आणि एवढं वर अजून आम्हाला जायचं आहे.
जे जीव चाललं तुला फोटो काढायचा आहे.
सो आम्ही वर पोचलो आहे आता मंदिराच्या इथे. बापरे, दमायला झालंय, पण मजा आली. खूप हवा चालू आहे, आवाज माहीत नाही किती येईल. वाव वाव, ढग दिसायला लागले राव.
कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. समुद्रसपाटीपासून त्याची उंची 5400 फूट म्हणजेच सुमारे 1646 मीटर आहे. नाशिक इगतपुरी मार्गावरील घोटी या गावापासून घोटी भंडारदरा रस्त्याने गेल्यास बारी हे गाव लागते. बारी गावातूनच कळसुबाई शिखरावर जाण्याचा मार्ग आहे. शिखरावर कळसुबाई देवीचे एक छोटे मंदिर आहे. देवीची अशी आख्यायिका सांगितली जाते की कळसुबाई ही येथील गावातील सून होती आणि तिला बऱ्यापैकी औषधी वनस्पतींबद्दल ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून त्या शिखराला तिचे नाव दिले आणि तिची आठवण म्हणून शिखरावर एक छोटे मंदिर बांधले.
ज्यासाठी आम्ही इथे आलो आहोत ते हे सौंदर्य, जन्नत, स्वर्ग.
आदिवासी समाजामध्ये पूर्वजांना देव मानले जाते, म्हणून आजही कळसुबाईला ते आपली देवी मानतात. कळसुबाई ही आदिवासींची कुलदेवी आहे. संगमनेर गावापासूनही भंडारदरा मार्गे गावास जाता येते. ट्रेकिंगचा छंद असेल तर भेट द्यायला हे एक उत्तम ठिकाण आहे. येथे शिखरावर राहण्याची सोय नाही. शिखराखालील शेडमध्ये किंवा भंडारदराला किंवा बारी गावात राहण्याची सोय होऊ शकते. बारी गावात जेवणाची सोय होते. तसेच सध्या शिखरावर असणाऱ्या विहिरीलगत चहा आणि भजी उपलब्ध आहेत. शिखरावर चढताना कमीत कमी सामान वर न्यावे. रस्त्यात जागोजागी नाश्ता, चहा, पाणी, जेवण देखील मिळते.
शिखरावर जाताना शेवटच्या टप्प्यावर शिडीच्या आधी एक विहीर आहे. वाटेत पाणी मिळत नसल्याने बारी गावातच पाणी भरून घ्यावे.
तेच व्हिडिओ घेते. वाव, अशा तऱ्हेने आमचा trek झालेला आहे आणि आम्ही उतरायला सुरुवात केली आहे. trek खूप सुंदर आहे, पण तेवढाच थकवणारा आहे आणि खूप म्हणजे तुम्हाला ज्यांना सवय नाही आहे त्यांनी चाललं किंवा छोटे छोटे आजूबाजूचे trek केले तर त्यांना काही दमायला नाही होणार, पण मजा आली ऑल ओव्हर. आणि इथे येताना काही प्रिकॉशन्स घेतली पाहिजे, ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नक्की ॲड करण्याचा प्रयत्न करेन. Thank you. So like, share and subscribe. Thank you.